अ, राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेल्या आहे आणि जो तो पक्ष अ, विजयासाठी धावपळ करतोय. आता आपण भोकरदन नगर परिषदच्या अ, या भोकरदन शहरामध्ये आहे. भोकरदन नगर परिषदच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी काही नागरिक आहे, काही पक्षाचे पदाधिकारी आहे, या सर्व नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. अ, या ठिकाणी हे जे बसलेले आहेत हे एक चहाच्या स्टॉल आहे, चहाच्या चावडीवरती आपण बसलेलो आहोत. अ, मला काय सांगाल, अ, या ठिकाणी भोकरदन नगर परिषदची निवडणूक सुरू झालेली आहे, पाठीमागील कार्यकाळामध्ये कुठल्या पक्षाची या ठिकाणी सत्ता होती?
माग बऱ्याच दिवसापासून या भोकरदन नगरपालिकेवर काँग्रेसची सत्ता होती आणि काही काळ राष्ट्रवादीची देखील सत्ता होती. मात्र काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्तेच्या काळात गेल्या पंचवीस वर्षापासून या भोकरदन शहराचा पाहिजे तसा विकास झाला नाही. कारण भोकरदन शहरात अत्यंत महत्त्वाचा पाणी प्रश्न तो अद्यापपर्यंत सुटलेला नाही. जवळच सिल्लोड शहर आहे, या भोकरदनहून सिल्लोडला दोन दोन पाईपलाईन जात्या, मात्र भोकरदन शहराला एक थेंबही पाणी मिळत नाही. म्हण अशी एक धरण उशाला आणि हे ताण घशाला, अशा पद्धतीने आमची अवस्था आहे. त्याच पद्धतीने भोकरदन शहराचा मोठा प्रश्न आहे, बायपास झालेला नाही. या भोकरदन शहराला वळण रस्ता होणं अत्यंत गरजेचं आहे, तो झालेला नाही. त्याच पद्धतीने भोकरदन शहरातील नागरिकांच्या ज्या स्वच्छताच्या बाबी आहेत, अत्यंत सगळीकडे घाणच घाण पसरली आहे. आरोग्य नागरिकांच्या आरोग्यास मोठा धोका निर्माण झाला आहे. भोकरदन शहराला कुठेही गार्डन नाही. भोकरदन शहराच्या जे काही वयोवृद्ध लोक आहे, कुठं जाऊन बसण्यासाठी, विरंगुळ्यासाठी त्यांच्यासाठी कुठली सुविधा नाही. तरुण मुलांसाठी अभ्यास करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी व हे झालेलं नाही, वाचनालय नाही, अभ्यासिका नाही. अशा अनेक विविध प्रश्न या भोकरदन शहरामध्ये पडलेले आहेत, गेल्या सत्तेमध्ये आतापर्यंत झाले नाही. मात्र येणाऱ्या काळात या ठिकाणी भाजप शिवसेना जर आमची स्वतंत्रपणे आम्ही फॉर्म भरलेले आहेत, भाजप सेनेची जर युती झाली तर अतिउत्तमच, न युती झाल्यास शिवसेनेच्या या ठिकाणी नगराध्यक्षासह बारा उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि इतर काही आम्हाला छुपे पाठिंबा देणाऱ्या मित्राच्या सहकार्याने या नगरपालिकेवर येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा भगवा फडकणार आणि नागरिकांच्या सर्व अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करणार. कारण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब अत्यंत लोकप्रिय असा नेता आहेत, त्यांच्याकडे नगर विकास खातं आहेत. तसंच आमच्या जोडीला माननीय त्यांच्या जोडीला आपले जिल्ह्याचे नेते अर्जुनरावजी खोतकर आहे, भाऊसाहेब घुगे आहेत. या आमच्या माध्यमातून आम्ही या शहराचा काया मोहरा पलटून दिल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच, याचा अर्थ तुम्ही सत्ताधारी पक्षाच्या मित्र पक्षाचे पदाधिकारी आहात, बरोबर? हो. भविष्यामध्ये तुमच्या पक्षाची सत्ता खेचून आणण्यासाठी तुम्ही तत्परता दाखवणार आहे. नक्कीच तुम्ही स्थानिक नागरिक आहात. काय या गाव शहराची या ठिकाणी काय समस्या आहे आणि तुम्हाला कुठल्या पक्षाची सत्ता अपेक्षित आहे?
अगोदर आपलं <clears throat> अभिनंदन. इथले या अगोदर ज्या सांगितलेलं वानखेडे साहेबांना की इथं पाणी प्रश्नाचा फार बिकट पर-, परिस्थिती आहे, जेणेकरून पंधरा सोळा किलोमीटरवर दोन दोन पाईपलाईन इथं गेलेले आहे, पण भोकरदनमध्ये तसं काहीच नाही. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता इथं. तर असं मी एक तुम्हाला सांगू इच्छितो की भाजप शिवसेना युतीच्या ताब्यात कधी एक ह्यावेळेस महानगरपालिका जर दिली तर नक्कीच एक विकास होईल आणि महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये मोदीजी आणि खाली नर आपले देवेंद्र फडणवीस आहे यांची सत्ता आहे आणि सत्तेचा जरूर नगर परिषदेमध्ये फायदा होईल. आणि मला एक सांगायचं आहे की त्यांना एकदा त्यांच्या हातात स-, सत्ता द्यावी.
काय समस्या आहे सध्या भोकरदन शहरामध्ये की ज्या सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीला तुम्ही सत्ता मागताय, तर ती काय पालट कशी करतील, काय समस्या आहे?
अ, काय पालट करायची एक सांगायचा विषय तर महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता आहे आणि वरती पण आहे आणि आमदार साहेब मला नक्कीच त्यांच्यावर विश्वास आहे की ते काहीतरी महानगरपालिकेसाठी एक निधी आणून आणि गावाचा विकास करतील.
नक्कीच राज्यात आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्यामुळं या नगर परिषदेमध्ये महायुतीला यावेळेस सत्ता मिळावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होती. काय सांगाल तुम्ही या शहराचे इथले नागरिक आहात, कुठल्या पक्षाचे आहे का तुम्ही?
मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा माजी नगराध्यक्ष आहे. या ठिकाणी सत्ताधारी पस्तीस वर्षापासून रावसाहेब दानवे सत्तेत आहे, मंत्री सुद्धा झाले, आमदार सुद्धा त्यांचेच आहे आणि खालीवर त्यांचंच राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांचं राज्य आहे आणि वरती त्यांचं राज्य आहे. पण शहरासाठी रावसाहेब दानवे आणि संतोष दानवेंना यांना अद्याप या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं शहरामध्ये कोणत्याही प्रकारचे कामं केलेले नाही. हे म्हणायला मंत्री आहे, आमदार आहे, पण शहरासाठी पाणी सुद्धा पाजलं नाही यांनी. पाण्यामध्ये आमचे मुस्लिम समाज, दलित समाज वारे वारे फिरत बसले. दलित समाजामध्ये, सगळ्या समाजामध्ये, सगळ्या समाजासाठी हंड्या हंड्याने पाणी आणलं, पण ह्या रावसाहेब दानवेला किदर आली नाही, ह्या संतोष दानवेला किदर आली नाही आणि ह्या कोणत्याही प्रकारचे यांनी कोणत्या प्रकारचे भोकरदन शहराला कोणते कामं केले नाही. म्हणून मला एक म्हणायचं, या हातात सत्ता कशासाठी देता? मंत्री हे तुमचे, खासदार तुम्ही, आमदार तुम्ही, सगळं तुमचं असल्यावर तुम्ही शहराला पाणी पाजू शकत नाही. शहराचा विकास गल्ल्यामध्ये नाल्यापासून तुम्ही नाल्याच नाल्यात घाण घाण केली. आणि राहिला प्रश्न आमचं यु आघाडीचे नगराध्यक्ष होते, यांनी बी फक्त प्लॉटिंगवर कामं केले, प्लॉटिंगचे धंदे केले, प्लॉटिंगला प्लॉटिंगवर कामं केले.
नगराध्यक्ष आमचे सहकारी होते, पण त्यांनी विकासाला विकास काम केले नाही. म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा जर नगराध्यक्ष जर झाला तर विकास आम्ही चेहऱ्यावर आम्ही बदलू शकतो. आता सत्ताधारी लोकांनी सत्ता पस्तीस वर्ष सत्ता दिल्यावर यांनी चेहऱ्यावर बदलला नाही, आता काय बदलणार आहे?
तुम्ही सांगताय या ठिकाणी जे नगराध्यक्ष राहिलेले आहेत ते मित्र पक्षाचे, मात्र आता शेवटचा दिवस आज नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याचा, मात्र अजून देखील या दोन्ही पक्षांची आघाडी झालेली नाहीये, तर मग हे ही सत्ता कशी खेचून आणल्या जाईल?
आता त्यांनी आघाडी करायला पाहिजे. आमचे आमचं एवढं म्हणणं आहे, त्यांनी जर आघाडी केली तर आम्ही शहरामध्ये कमी पडणार नाही. भाजपचं यांचं डिपॉझिट जप्त करू आम्ही आणि त्यांचे एकही माणूस येणार नाही. भाजपचं जर आमची जर आघाडी जर झाली तर भाजपचं एकही माणूस इथे दिसणार नाही. मुख्यमंत्र्याचे माणूस असो का उपमुख्यमंत्र्याचे माणूस असो, याचा एकही माणूस दिसणार नाही, गल्लीत फिरताही दिसणार नाही.
मला सांगा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शहराला भौतिक सुविधा पुरवण्याची जबाबदारी असती तर सत्ताधारी जे नगराध्यक्ष नगरसेवक जे झालेले होते मागच्या काळामध्ये त्यांनी कुठलाही विकास या शहराचा केला नाही असं म्हणायचं?
हो, आमची दलित वस्तीमध्ये दरवर्षी पन्नास लाख रुपये येते. आमच्या नगरसेवकाला झोपले आमचे नगरसेवक, त्यांना पन्नास लाख रुपये निधी माहिती नाही. आमच्या शहरामध्ये त्यांनी कोणत्याही प्रकारचे म्हणजे दहा लाखाची सुद्धा आमच्याकडे कामं झालेली नाही. दरवर्षी माझ्या वार्डामध्ये पन्नास लाखाची निधी येते दलित वस्तीमध्ये. अहो, आमच्या वार्डामध्ये एक सुद्धा काम झालेलं नाही. हो, एक एकही काम केलं नाही नगरसेवकांनी मागच्या.
आपण जर पाहिलं तर हे पदाधिकारी आहेत, यांचं कुठलाही विकास झाला नसल्याचं बोललं गेलंय. दादा काय सांगसाल, कशी या ठिकाणी सत्ता कोणत्या पक्षाची अपेक्षित आहे आणि पाठीमागील जे सत्ताधारी होते यांनी या शहराचा काही विकास केलाय का?
पाठीमागे सत्ता जी आहे तर काँग्रेस पक्षाची होती. मागच्या पाच वर्षात काँग्रेस पक्षाची सत्ता असताना शहराचा फार काही चांगल्या प्रकारे उत्कृष्टपणे त्यांनी विकास केलेला आहे. पण यापूर्वी चार वर्ष झालेले आहे नगर परिषदमध्ये प्रशासन चालू आहे. प्रशासन चालू आहे म्हणजे सरकार चालू आहे. सरकार चालू आहे म्हणजे इथे जे आमदार आहे, भाजपचे आमदार आहे, खासदार आहे, भाजपची वर सरकार आहे, त्यांनी आम्हाला ह्या शहरासाठी अकरा महिने पाणी दिलं नाही. किंवा इथून सत्तर शेटनं सिल्लोडला पाणी नेलं, पण त्यांना आम्हाला भोकरदन शहराला महत्वाचा मुद्दा आहे, गोरगरिबाचा मुद्दा आहे, पाणी पाजलं नाही. पाण्याचा सर्वात मोठा मुद्दा आहे, ते लोकांना कामाला जाव का पाणी विकत घ्याव हा मोठा प्रश्न असता. हे शहरा शहरात ते भाजपवाले काय करतात, शहरातून आम्हाला लीड मिळत नाही म्हणून त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे त्यांना सरकार द्यायचा अधिकार तर नाहीच आहे. ऑलरेडी ते सरकारमध्येच आहे, ते हे काम करू शकले असते. ज्या कामाची गरज नाही ते काम त्यांनी करून ठेवलंय. इथं जिथं पैसे लावायचे तिथे त्यांनी पैसे लावले नाही, त्याला सत्ता देऊन काय फायदा आहे? काहीच फायदा नाही. आता टक्कर जी आहे तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षामध्येच आहे. आणि आमचे माननीय काळे साहेब खासदार यांनी प्रस्ताव चंद्रकांत दानवे साहेबांना दिलेला आहे. जवळपास युती होऊ शकते, नाही झाली तर आम्ही सोबळावर लढू आणि शहराचा विकास करू.
नक्कीच तुम्ही सांगताय या ठिकाणी पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवतोय.
अ, पाणी टंचाई ही तिन्ही ऋतूमध्ये असते का फक्त उन्हाळ्यामध्ये असते आणि जे पाणी विकत घ्यावं लागतं तर ते किती पैसे त्यासाठी खर्च होतात?
पाणी विकत असं घ्यावं लागतंय म्हणजे हजार बाराशे रुपये टँकर भेटतंय, हजार बाराशे रुपये एक टँकर, त्याच्यामध्ये चार हजार लिटर पाणी येतंय. मग ते गरीब लोकांनी कसं घ्यायचं? आज सुद्धा अडचण आहे, प्रशासक यांचा असल्यामुळं आज सुद्धा आम्हाला आठ दिवसाला पाणी येतंय. पाणी एकशे अस्सी टक्के झाला ह्या वेळेस, तळ भरेल चौकड पाणी, तरी सुद्धा आता पाणी सुद्धा आम्हाला आठ दिवसाला आत्ता येतंय. प्रशासक आहे ना इथे, आणि सत्ता त्यांची भाजपची. मग आमची सत्ता क- तिथं आली नगर परिषद मध्ये तर आम्ही पाण्याचे छोटे मोठे नाले हे ते जे जेवढे विकास काम होईल तेवढे आम्ही करत कटिबद्ध आहोत. हो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अ, व्य- स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये जे उमेदवार उतरलेले आहेत त्या उमेदवारांवरती या ठिकाणी नागरिकांचा काही प्रमाणामध्ये रोष दिसतोय. तुम्ही या ठिकाणचे स्थानिक रहिवासी आहात,
हो, इथला रहिवासी आहे.
काय सांगाल, काय अपेक्षित आहे या या निवडणुकीमध्ये?
मला या निवडणुकीमध्ये एवढं अपेक्षा आहेत की बाबा भोकरदन शहरामध्ये जो विकास आहे तो चांगल्या पद्धतीने झालेला आहे. यापूर्वीच्या ज्या नगराध्यक्ष होते त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी विकास केलेला आहे, स्वच्छता आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. परंतु एक या ठिकाणी एक अं, एक गोष्ट भास भासती ती की म्हणजे बायपास. भोकरदन शहरामध्ये नंबर एक होण्याचं कारण म्हणजे एक नंबर व्हाय व्हायला पाहिजे म्हणजे बायपास. बायपास यासाठी व्हायचं म्हणजे या या ठिकाणी भोकरदन जालना जो सिल्लोड रस्ता आहे हा एकदम अं, अडचणीचा आहे. तर ट्रॅफिक झाली, शनिवारचा बाजार असला तर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असे ॲक्सिडेंट होण्याचे प्रकार घडलेले आहेत, घडतात. त्यामुळं मी दोन्ही प्रशासनाला अशी विनंती करीन की खासदार आमदार साहेबांना आणि या ठिकाणी या पुढचा अध्यक्ष जो होईल नगराध्यक्षाचा यांना अशी विनंती राहील माझी एक जनतेच्या वतीने, नागरिकाच्या वतीने की त्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर बायपास उपलब्ध करून सगळं शहरवासियांचा जो अडचणीचा जो श्वास आहे तो मोकळा करावा.
बरं, मला सांगा, अं, तुम्ही बायपासचा महत्वाचा मुद्दा मांडलाय, मात्र अं, भोकरदन शहरामध्ये सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे की ती होणं गरजेची आहे?
एक नंबर म्हणजे बायपास आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी पुरवठा. तिसरी गोष्ट या ठिकाणची जी अं, जी घाणीचं दूर दूर दुर्गंध आहे तो होणे गरजेचं आहे, कारण की सगळ्या ठिकाणी स्वच्छता व्हायला ही. दुसरी गोष्ट इथं या ठिकाणी अं, बालकांना जो वयोवृद्ध यांना इथं जो व्यायाम असतो, आपण जो व्यायाम करण्याचा प्रकार होतो तो व्यायाम शाळा, त्याच्यानंतर जास्तीत जास्त या ठिकाणी अं, लहान मुलांना गार्डन आणि या ठिकाणी बायपास ही होणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट स्वच्छता आणि नालीचा नालीचा रा- राहिला ज्या ज्या भागामध्ये समजून घ्या प्रभागात नाली नाही झालेली त्या ठिकाणी नाली होणं म्हणजे अंडरग्राऊंड होणं महत्वाचं आहे.
बरं, अं, तुम्ही ह्या ज्या समस्या सांगतायत या पूर्णतः समस्या पूर्ण पूर्ण करण्यासाठी पाठीमागील जे नगर परिषद सत्ताधारी होते, नगराध्यक्ष असतील, वार्ड वाईज नगरसेवक असतील, यांनी कुठलंही काम केलं नाही असं सिद्ध होत आहे का?
नाही, केलेलं आहे, केलेलं आहे. या यापूर्वी काम केलेलं आहे सगळ्यांनी, पण काही राजकीय एकमेकाच्या हेवेदेवा किंवा कुरघोड्या म्हणता येईल त्या माध्यमात त्यांनी केलेल्या होत्या. परंतु यापुढून होती आम्हाला अशा अपेक्षा आहे, यापुढचा नगराध्यक्ष असन, नगरसेवक असतील, हे सगळं आपल्या आपल्या परीने काम करतील अशी त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो.
नक्कीच. या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या येत आहेत आणि मला काय सांगाल तुम्ही, या शहरामध्ये खूप असं ऍक्टिव्हिटी असून मोठं सोशल मीडियावरती काम करताय, काय सांगाल या शहरामध्ये काय समस्या आहे की त्या समस्या नक्की आता या निवडणुकीनंतर जे सत्ताधारी पक्षाचे जे पदाधिकारी असतील त्या लोकांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे?
सत्ताधाऱ्यांनी मला असं वाटतं इतक्या वर्षामध्ये, जशी मी जात आहे इथे जवळजवळ इथे मला माझं वय जवळ बरंच होतं तीस पस्तीस वर्षापर्यंत या भोकरदन तालुक्यामध्ये, की आम्ही इथे जेव्हा राहतोय इथे आम्हाला कोणत्याच बेसिक नीड जे आहे आमचा, दवाखाने आहेत, पाणी प्रश्न आहेत किंवा कचरा असेल किंवा या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यावरती आतापर्यंत कोणतीच कामं नाही झालेली. आता तुम्ही इथे जर का एरियामध्ये वाईज किंवा तुम्ही इकडे जरी नाल्याचे प्रश्न बघा, घाणीचं साम्राज्य इतकं आहे. शाळा, अंगणवाड्या, ज्या छोट्या छोट्या अंगणवाड्या आमच्या जेव्हा जेव्हा लोकसंख्या आमची वाढत चालतीये तेव्हा ज्या अंगणवाड्यांची गरज आहे तर शिक्षणापासून आमची लेकरं सुद्धा वंचित राहायला लागलेली आहेत. नाल्यांचे प्रश्न मी म्हटलं की तुम्हाला घाणीचं साम्राज्य या पावसाळ्यामध्ये आमचा जो वाडा आहे किंवा इथल्या ज्या मुस्लिम समाजाचे किंवा दलित दलित वस्ती जी आहे त्या दलित वस्तीमध्ये अक्षरशः लोकांच्या घरामध्ये नाल्यांचे पाणी भरलेलं आहे. पाणी जे येतं या भोकरदन शहरामध्ये आतापर्यंत यांनी तेरा कोटी पाण्याचं बिल काढलं गेलेलं आहे. या भोकरदन शहरामध्ये नगरपालिकेने तेरा कोटीचं पाण्याचं बिल काढलेलं असतं. दानापूरमधून तर दोन अडीच कोटीमध्ये ती इथपर्यंत हे आली असती पाईपलाईन, मग तेरा कोटी ही लोकांना वाटलं कसं गेलं पाणी, ह्या प्रश्न बी आम्हाला पडतो. किंवा मग आमच्या ज्या बेसिक गरजा आहेत, ज्या मी म्हटलं ना तुम्ही रोटी, पकडा, कपडा, मकान आणि ह्या ज्या काय आरोग्याच्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आमच्याकडे पूर्णपणे अजून मिळालेल्या नाहीयेत. म्हणजे आम्ही फक्त इथले जे असतात स्थानिक नगरसेवक असेल कुणी जे आले आता येतात, नमस्कार करतात, आम्हाला यावेळेस निवडून द्या किंवा आम्ही विचार करा, आम्ही काहीतरी करू, हे फक्त आम्हाला आश्वासनं दिले दिले जातात. नगराध्यक्ष जरी असेल पाच पाच वर्ष पंधरा पंधरा वर्ष मला असं वाटतंय इथे या नगराध्यक्षाच्या पदावरती काँग्रेसने राज केलाय. काँग्रेसने राज केला असेल तर या पंधरा वर्षामध्ये मग काँग्रेसने काय केलंय? इथल्या लोकांसाठी बदल तर व्हायला पाहिजे असेल. आज तुम्ही येऊन यांचे काय यांचे कार्यकर्ते किंवा यांचे येतात ही लोक आणि म्हणतात की बाबा ही ही या ज्या काही तुमच्या पाणी पाण्याच्या समस्या आहे, नाल्याच्या समस्या आहे, याच्यावर आपण आता काम करू. पण पंधरा वर्षात काय केलं गेलं इथे? आमचे जी लेकरं आहेत किंवा नाली सफाई काम कामगार आहेत ते सुद्धा अजून परमनंट नाही होऊ शकलेले हो.
ते सुद्धा अजून परमनंट नाही होऊ शकले. त्या लोकांसाठी काय, त्यांना जो सरकार पगार देते त्यांच्याकडून त्यांच्यापर्यंत पोहोचतो का? मग इथे मध्ये बसलेलीच ही लोक आपली स्वतःची पोळी भाजून घेतात आणि सामान्य माणसांना फक्त चॉकलेट देतात.
पंधरा वर्षापासून काँग्रेसची सत्ता असल्याचं तुम्ही बोलताय, मग नेमकी तुकमा- तुम्हाला कुठल्या पक्षाची या ठिकाणी नगर परिषदला सत्ता हवी?
आम्हाला पक्षाची कोणत्याही पक्ष कोणताही असो, आमचं फक्त एक महिन्यात त्यांनी जनतेसाठी काम करण्यात यावं. आता तुम्ही जर का बदल करत असाल तर बदल करणं जर का तुम्हाला वाटत असेल, बदल हा दरवर्षी व्हायला, दर पाच वर्षाला सत्तेचा बदल व्हायला पाहिजे, जेणेकरून नवीन जर का तिथे बसतील तर कदाचित त्यांना काम करता येईल. आ जुने जर का बसले तर ते काय होतात, एकमेकांच्या ताटात बसतात आणि एकमेकांचे आपले पोळी भाजून घेतात आणि सगळ्या गोष्टी संपवतात.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आपण सध्या भोकरदन नगर परिषदच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भोकरदन शहरातील एका चहाच्या दुकानासमोर आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे. या ठिकाणी अ, काही पक्षांचे पदाधिकारी आणि काही स्थानिक नागरिक यांनी वेगवेगळ्या विषयावरती या ठिकाणी अ, समस्यांचा पाढा देखील आपल्या समोर मांडलेला आहे. कुठल्याही पक्षाची सत्ता असू द्या, मात्र अ, स- भौतिक सुविधा नागरिकापर्यंत पोहोचाव्या अशी अपेक्षा या नागरिकांनी बोलताना केली आहे. Sonaji Jogdande, story dot com, Jalna.